मिरज तालुक्यातील पायप्पाची वाडी येथे अज्ञात चोरट्याने घरातील स्वयंपाकघरात ठेवलेले तब्बल 8.5 तोळे सोन्याचे दागिने असा जवळपास 8.5 लाखाचा ऐवज लंपास केला होता. याबाबत फिर्यादी किरण शिवाजी चव्हाण, वय 26, राहणार पायप्पाची वाडी, तालुका मिरज यांनी मिरज ग्रामीण पोलिसात फिर्याद दिली होती. सदरची चोरी ही माहितगार इसम अगर घरातील जवळच्या व्यक्तीने चोरल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला होता. मात्र मंगळवारी चोरीला गेलेले सर्व दागिने चव्हाण यांच्या घराच्या पूर्व बाजूला असलेल्या जागेत पडलेले आढळून आले. दागिने चोरणाऱ्या व्यक्तीने भीतीपोटी सदरचे दागिने टाकून दिले असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आहे. शनिवारी 6 जून रोजी फिर्यादी किरण चव्हाण यांचे गावातील एका मंगल कार्यात लग्न होते. लग्न कार्यावरून सर्व मंडळी सायंकाळी घरात आली. यावेळी लग्न सराईत असल्यामुळे पाहुणे मंडळी घरात मोठ्या संख्येने होती. रात्री जवळपास 11:30 वाजण्याच्या सुमारास किरणच्या आईने घरातील मुलीचे 4 तोळ्याचे गंठण, 1.25 तोळ्याचे मंगळसूत्र, 1 तोळ्याची बोरमाळ, 2.5 तोळ्याचे दागिने असे जवळपास 8 ते 8.5 तोळे सोने एका डबीत घालून स्वयंपाकघरात असणाऱ्या कपाटात ठेवले होते. रात्री सर्व पाहुणे आणि चव्हाण कुटुंब झोपी गेले. सकाळी सर्व उठून पुन्हा घरातील कामे आटपून लग्नाचे अन्य कार्यक्रम करून नवरा नवरी देवदर्शनाला जात असताना सोने पाहिले असता सदरची डबी आढळून आली. मात्र त्यातील दागिने चोरीला गेल्याचे आढळून आले. यावेळी घरात शोधाशोध केली, मात्र सदरचे दागिने चोरीला गेल्यामुळे मिरज ग्रामीण पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली होती.